Mumbai तून एक मोठी राजकीय बातमी समोर येत आहे. Dadar चं शिवाजी पार्क मैदान पुन्हा एकदा एका ऐतिहासिक क्षणाचं साक्षीदार होण्यासाठी सज्ज झालं आहे. वंचित बहुजन आघाडीने येत्या 25 नोव्हेंबर 2025 रोजी भव्य संविधान सन्मान महासभेची घोषणा केली आहे. नमस्कार, मी समीक्षा, तुम्ही पाहताय प्रबुद्ध भारत. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली ही महासभा पार पडणार आहे. आपल्याला आठवत असेल, 2023 मध्ये याच शिवाजी पार्कवर वंचितने घेतलेल्या सभेला लाखो संविधान प्रेमींनी हजेरी लावली होती आणि मैदान अक्षरशः तुडुंब भरलं होतं. त्या ऐतिहासिक गर्दीच्या आठवणी ताज्या असतानाच यंदाची महासभा त्यापेक्षाही भव्य, प्रभावी आणि ऐतिहासिक ठरेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. लाखो लोकांनी त्यावेळी संविधान, लोकशाही आणि सामाजिक न्यायासाठी एक दिलाने दिलेली हाक यंदा आणखी बुलंद होणार का, याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. या सभेसाठी जय्यत तयारी सुरू झाली आहे. केवळ महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशभरातून लाखो कार्यकर्ते, विद्यार्थी, महिला आणि विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी Mumbai कडे रवाना होणार असल्याची माहिती आहे. 25 नोव्हेंबर रोजी शिवाजी पार्कवर पुन्हा एकदा तो संविधान प्रेमींचा जनसागर उसळणार का? ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर संविधानाच्या रक्षणासाठी कोणती नवी दिशा देणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. तर वंचित बहुजन आघाडीच्या या संविधान सन्मान महासभेबद्दल तुमचं काय मत आहे? 2023चा गर्दीचा विक्रम यंदा मोडला जाईल असं तुम्हाला वाटतं का? तुमचे विचार आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका. अशाच महत्त्वाच्या राजकीय घडामोडींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.